नमस्कार मित्रांनो, सर्वात प्रथम यूट्यूब चॅनल व्हिजिट केली त्याबद्दल मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करतो. बघा, एक कमेंट आली होती मला की आणि त्यांनी कमेंटमध्ये असं विचारलं गेले की मी 7 कंपन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो का? का तर माझा बड्डे आहे 7 तारखेला, म्हणजे 7/7ला माझा बड्डे आहे, तर मी 7 स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो का? तर हां मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे कमी कॅपिटलला आपण कमी कंपनीमध्ये कमी स्टॉकमध्ये जर इन्व्हेस्टमेंट केली सुरुवातीला तर ती आपल्यासाठी चांगली ठरू शकते. तर सर्वात प्रथम ज्या लोकांचा 7/7ला बड्डे आहे अशा लोकांना मी पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलकडून, Raj Patil Marathi या यूट्यूब चॅनलकडून मी आपणाला जन्म वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि 7 स्टॉकबद्दल मी तुम्हाला डिस्कस करतो. ही डेट लक्षात असू द्या, 7/7/2024. या कंपनीबद्दल आपण या कंपन्यांबद्दल आपण डिस्कस करणार आहोत, 7 कंपन्यांबद्दल. फक्त ही डेट लक्षात असू द्या, 7/7/2024ला आपण पोर्टफोलिओमध्ये आपण 7 कंपन्या ॲड केल्या तर एका वर्षामध्ये खरोखर आपल्याला रिटर्न कंपन्या देऊ शकतात का? बघा, पहिली कंपनी अशी E2E network limited या कंपनीबद्दल डिस्कस करताना आपल्या नजरेसमोर दिसते. एका महिन्याचा रिटर्न जर बघितला या कंपनीचा तर 1.5%पर्यंत दिसते. 1690 रुपयाला आपल्याला हा स्टॉक आपल्याला पडतो. बघा, मॅक्सचा जर विचार केला तर 1000% या कंपन्या मार्केटला लिस्ट कधी झाले 13 एप्रिल 2022, तेव्हापासून 1000% या कंपन्या आपल्याला रिटर्न मिळवून दिलेला आहे. चांगल्या पद्धतीने कंपनी परफॉर्मन्स करताना दिसते, कंपनीवर नजर असू द्या. Next company sky gold limited या कंपनीबद्दल पण आपण बरेच वेळेस डिस्कस केलेले. एक 1882 रुपये या स्टॉकची सध्याची प्राईस दिसते आणि आपल्याला 5%पर्यंत कंपनी एक अप्पर सर्किट लागताना दिसते. एका महिन्यामध्ये 45%, 6 महिन्यामध्ये कंपनी 87%. मॅक्सचा जर विचार केला तर 700% मार्केटला कंपनी लिस्ट कधी झाली 6 जानेवारी 2023, तेव्हापासून 700%पर्यंत कंपनी रिटर्न मिळवून दिला आहे. चांगल्या पद्धतीने कंपनी परफॉर्मन्स करताना दिसते. याही कंपनीवर आपण या स्टॉकवर सुद्धा आपण नजर ठेवू शकतो. नेक्स्ट कंपनीबद्दल बघितलं तर ई मुद्रा लिमिटेड कंपनीचा या स्टॉकची प्राईस बघितली तर 883 रुपये इतकी आपल्याला या स्टॉकची प्राईस दिसते. 6 महिन्याचा रिटर्न बघितला तर 100% म्हणजे कंपनीना पैसे आपले डबल करून दिलेले दिसतात. मॅक्सचा जर विचार करूया तर कंपनी मार्केटला लिस्ट कधी झालेली 3 जानेवारी 2022, तेव्हापासून कंपनीला 244%पर्यंत रिटर्न मिळवून दिलेला दिसतो. बरेच वेळेस या कंपनीबद्दल डिस्कस केलेले आहे. कंपनीवर कर्ज कमी प्रमाणात आहे आणि कंपनीमध्ये इन्व्हेस्टेड चांगल्या पद्धतीचे लोक आहेत या कंपनीमध्ये, तर चांगला रिटर्न ही कंपनी भविष्यामध्ये आपल्याला देऊ शकतो. तर ही कंपनीसुद्धा आपण आपल्या पोर्टफोलिओमध्ये ॲड करू शकतो. नेक्स्ट कंपनीबद्दल जर बघितलं तर मेट्रो ब्रँड लिमिटेड, बरेच वेळेस या कंपनीबद्दल आपण डिस्कस केलेले आणि ऑलरेडी या कंपनीनं चांगला रिटर्न आतापर्यंत मिळवून दिला दिसतो. बघा, 6 महिन्यामध्ये रिटर्न कंपनीचा निगेटिव्ह दिसतो, पण मॅक्सचा विचार केला तर कंपनीना 150%पर्यंत आपल्याला रिटर्न मिळवून दिला दिसतो. डिसेंबर 2021ला कंपनी मार्केटला लिस्ट होताना आपल्याला दिसून येते.
एक रेंज कंपनी चांगल्या पद्धतीची आपल्याला परफॉर्मन्स करताना दिसते. एक स्टॅमिना या कंपनीचा, जास्त या कंपनीमध्ये गिरावट होताना आपल्याला दिसत नाही. ब्रँडेड कंपनी आहे आणि चांगल्या पद्धतीनं कंपनीचं नेट प्रॉफिट आणि सेलमध्ये प्रत्येक वेळेस कंपनी चांगल्या पद्धतीनं नंबर घेऊन येताना दिसते. तर अशी कंपनी पोर्टफोलिओमध्ये असणं आपल्या गरजेचे आहे. नेक्स्ट कंपनीबद्दल जर बघितलं तर प्रोडंट कॉर्पोरेट ॲडवायझरी सर्व्हिसेस लिमिटेड या कंपनीबद्दल बघितलं तर 1945 रुपये आपल्याला लेटेस्ट प्राईस दिसते. एका महिन्यामध्ये कंपनी 13%पर्यंत आपल्याला प्लसमध्ये जाताना दिसते. 6 महिन्यामध्ये जर बघितलं तर आपल्याला 6 महिन्यामध्ये कंपनी 61%पर्यंत जाताना दिसते. मॅक्सचा विचार केला, मार्केटला कंपनी लिस्ट झालेली 20 मे 2022, तेव्हापासून जर बघितलं तर 246%पर्यंत कंपनी आपल्याला रिटर्न मिळवून दिला दिसतो. खूप चांगल्या पद्धतीची कंपनी आहे. भविष्यात ही पण कंपनी आपल्याला रिटर्न चांगला मिळवून देऊ शकते. कंपनीचं मार्केट कॅप खूप छोटं आहे. तर अशी छोटी कंपनी भविष्यामध्ये चांगला रिटर्न आपल्याला मिळवून देताना दिसते. तर जर असेल कंपनी आपल्या पोर्टफोलिओमध्ये तर चांगल्या पद्धतीनं, नसेल तर आपल्या पोर्टफोलिओमध्ये अशी कंपनी आपण थोड्या कॅपिटलमध्ये का होईना पण आपण आपल्या पोर्टफोलिओमध्ये ॲड करणं गरजेचे आहे. नेक्स्ट कंपनीबद्दल जर बघितलं तर पॅरामाइड टेक्नोप्लास्ट या कंपनीबद्दल बघूयात. 186 रुपये फक्त स्टॉकची आपल्याला प्राईस दिसते. एका महिन्यामध्ये 23%, 6 महिन्यामध्ये कंपनी निगेटिव्ह जाताना दिसते आणि मॅक्सचा विचार केला तर 15%पर्यंत दिसते. 1 सप्टेंबर 2023पासून एक वेळेस अशी होती, चांगला रिटर्न दिला, परत ही कंपनी आपल्याला डाऊन जाताना बरीच दिसली. जवळपास 30%पर्यंत कंपनी डाऊन जाताना दिसत होती आणि तेव्हापासून जर बघितलं तर आता कंपनी परफॉर्मन्स चांगला करताना जवळपास 28%पर्यंत कंपनी आता रिटर्न मिळवून दिला दिसतो. एक रेंज आहे कंपनीची, थोडीशी व्हॉलेटिलिटी असू शकते. कंपनी छोटी असल्यामुळं अपडाऊन थोडंसं होऊ शकते. तर एवढीशी आपल्याला झापवता आली पाहिजेत, कारण की आपल्याला रिस्क थोडी कमी घ्यायची, जास्त रिस्क घ्यायची नाही. छोटा स्टॉक आहे, भविष्यामध्ये चांगला रिटर्न मिळवून देऊ शकतो. छोटी कॅपिटल लावून या स्टॉकसोबत आपण लाँग टर्मसाठी चालू शकतो. बघा, नेक्स्ट स्टॉकबद्दल जर बघितलं तर आपण तर यथार्थ हॉस्पिटल या कंपनीबद्दल बघूयात. बरेच वेळेस या कंपनीबद्दल ऑलरेडी आपण डिस्कस केलेले. खूप काही ग्रोथ येण्याची शक्यता आहे या कंपनीला, बरोबर आहे. यथार्थ हॉस्पिटल बघा, एका दिवसामध्ये एक जवळपास कंपनी आपल्याला 2%पर्यंत रिटर्न देताना दिसते. स्टॉकची प्राईस बघितले तर 439 रुपये इतकी दिसते. 6 महिन्यामध्ये जर स्टॉकचा रिटर्न जर आपण बघूयात तर 16%पर्यंत स्टॉकचा रिटर्न दिसतो आपल्याला. आणि मॅक्सचा जर विचार केला तर कंपनी मार्केटला लिस्ट कधी झाली? 11 ऑगस्ट 2023. तेव्हापासून जर बघितलं तर कंपनी मार्केटला लिस्ट झालेली आहे आणि तेव्हापासून 33%पर्यंत कंपनीला रिटर्न मिळवून दिलेला दिसतो. बघा, एक छोटी कंपनी असते आणि बरेच दिवस एका रेंजमध्ये कंपनी असते, पण त्या रेंजमध्ये कंपनी असताना ती कंपनी जास्त गिरावट होत नाही. का? तर त्या कंपनीमध्ये काहीतरी पोटेन्शियल असतं, त्या कंपनीचं काहीतरी सेल नेट प्रॉफिटमध्ये काहीतरी दम असतो, त्यामुळे ती कंपनी आपल्याला टिकून राहताना दिसते. तर अशा टिकून राहणाऱ्या कंपन्या आणि जेणेकरता बिझनेस हा भविष्यामध्ये कधी न बंद पडणारा, कधी ना डाऊन जाणारा बिझनेस आपण शोधायचा नाही. एक यथार्थ हॉस्पिटल म्हणजे एक हॉस्पिटलच्या रिलेटेड ही कंपनी आपल्याला काम करताना दिसते. भविष्यामध्ये हे बिझनेस, हे सेक्टर कधी डाऊन जाताना दिसणार नाही. आरोग्यदायक आणि हॉस्पिटलचं हे सेक्टर चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करताना दिसेल. तर अशा स्टॉकसोबत आपण जर चाललं तर आपणाला चांगला रिटर्न भविष्यामध्ये मिळू शकतो. तर मला एवढंच म्हणायचं आहे की 7 स्टॉक सांगितलेले आहेत. हे 7 जर स्टॉक आपण जर इन्व्हेस्टमेंट सुरुवात जर केली तर या 7 स्टॉकनं जर आपल्याला साथ जर दिली तर खूप चांगल्या पद्धतीनं आपल्याला रिटर्न मिळू शकतो. बघा, 7 मिनिटाचा व्हिडिओ झालेला आहे. 7 स्टॉकने आणि 7,000 जर इन्व्हेस्टमेंट केली तर तुमचा चांगला दिवस असतं. तर या चांगल्या दिवसाची सुरुवात तुम्ही चांगल्या दिवसानं आणि चांगल्या स्टॉकनं आणि चांगल्या कंपनीनं करू शकता. तुम्हाला पुनश्च एकदा 7/7/2024 तुमच्या वाढदिवसाच्या तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.